दुर्दैवाने तीन तिगाडा काम बिगाडा, एकही कामाचा नाही आहे. हे लबाड मंत्र्यांची फौज. म्हणजे हे गुलाबराव पाटील, मी कायम बोलतो की एका बाजूला सांगायचे की मी शिंगाडे घेऊन मोर्चा करणारे, आता सोंग करून बसले, आता त्यांना कळत नाही आहे कुठे केळी उत्पादक, कुठे दूध उत्पादक आहे. त्यांना लाजा वाटत नाही का? दूध उत्पादक सोसायटीवर जेव्हा सगळे मंत्री संचालक आहेत पण बॉम्ब पडत नाही न्याय द्यायची. काय दोष आहे दूध उत्पादकांचा? का त्यांच्या खात्यामध्ये 5 रुपये पडत नाही आहे? भाव कमी दिला जातोय. दुसऱ्या बाजूला गिरीश महाजन, त्यांना तर माती आणि गिरीश महाजन यांची नाळच राहिली नाही आहे. पैसा, मस्ती आणि शेतकऱ्यांशी तोडलेली नाळ यामुळे आज आपण बघतोय की कापूस उत्पादकांना फरक खात्यात मिळायचा GR नाही आहे. दुसऱ्या बाजूला दूध उत्पादकांचा फरक नाही आहे. तिसऱ्या बाजूला ज्वारीच्या शेतकऱ्यांची खरेदी केंद्र सुरू नाही आहे. स्वतः गिरीश महाजनांनी पत्र दिलं, म्हणजे या राज्याचा नंबर 2चा मंत्री गिरीश महाजन जो म्हणून घेतो स्वतःला, त्यांच्या पत्राला प्रशासन दाद देत नाही आहे, खरेदी केंद्र सुरू झाली नाही आहे, नोंदणी झाली नाही आहे. आणि तिसरा मदत पुनर्वसन, त्यांची ना मदत ना पुनर्वसन, त्यांचंच पुनर्वसन करण्याची वेळ आता आलेली आहे. अशी परिस्थिती आज या जिल्ह्यामध्ये झाली आहे. तीन बिघाडा, तीन मंत्री जे आहे आणि काम बिघाडा जे म्हणतो आपण, त्या पद्धतीने आज कोणीही वाली राहिलेलं नाही आहे. आणि जर आहेत तर द्या न्याय दूध उत्पादक, केळी, ज्वारी आणि कापूस उत्पादकांना. असेल हिंमत तर द्या उत्तर. यांच्यात एकातही हिंमत नाही आहे, यांच्यात एकाचाही अभ्यास नाही आहे, यांना या प्रश्नाची जाण नाही आहे. त्यामुळे आज महाविकास आघाडी, आमचे सर्व शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते, कार्यकर्ते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, या सगळ्यांच्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या प्रश्नाला केवळ या ठिकाणी फोटो आणि बातमीपुरता आंदोलन न करता शाश्वत प्रश्नावर आम्ही आंदोलन आज सुरू केलेलं आहे.
ठाकरे गटाच्या वतीने असतील, राष्ट्रवादीने देखील हे प्रश्न मांडलेले आहेत. वेळोवेळी हेच प्रश्न मांडले जातात, ठोस निर्णय नाही होत. त्यामुळे आजचं जे आंदोलन आहे याच्यातून काही यशस्वी होईल का, काही ठोस पर्याय निघेल का, नाहीतर मग काय आक्रमक भूमिका काय असेल?
खरोखर आहे, आम्ही पत्रकार परिषदा असतील, निवेदनं असतील, प्रशासन शासनाला वेळोवेळी या ठिकाणी बैठका घेऊन त्यांच्या भेटी घेऊन त्यांना निवेदनं देण्याचा मार्ग असेल, वेळप्रसंगी मागच्या पंधरवड्यामध्ये मग आम्ही चाळीसगाव, पाचोरा, पारोळा, धरणगाव यासारख्या ठिकाणी धरणे आंदोलन असतील किंवा जळगावमध्ये आमच्या महाविकास आघाडीने केलेले आंदोलनं असतील, या सगळ्या नंतरही या शासनाला, या मंत्र्यांना, या प्रशासनाला जर या प्रश्नांचं गांभीर्य कळत नसेल तर त्यासाठी आम्ही हे आंदोलन आज सुरू केलं आहे. त्यामुळे हे आज धरणे आंदोलन जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही सोडणार नाही. की आज मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसायची, दुसऱ्या बाजूला ओबीसींच्या मागण्या पण मान्य न करता त्यांच्या भावनेशी खेळायचं. तिसऱ्या बाजूला आदिवासी समाजाच्या याच ठिकाणी आंदोलन झालं, मी साक्षीदार आहे त्या आमच्या कोळी भिल्ल समाजाच्या, त्यांच्यामध्ये भांडणं लावायचे. चौथ्या बाजूला धनगर समाजाला सांगायचं की ST समकक्ष योजना देतो म्हणून घोषणा करायच्या, परंतु त्याची अंमलबजावणी करायची नाही. म्हणजे केवळ या ठिकाणी सामाजिक तेढ निर्माण करून आपली पोळी भाजता येईल का, हा या भाजपाचा चेहरा आता उघड झालेला आहे. त्यामुळे गिरीश महाजन असो का देवेंद्र फडणवीस असो, या महाराष्ट्राला हे कळलं आहे आणि आता ही क्रांती जळगाव जिल्ह्यातून करण्यासाठीचं महाविकास आघाडी शेतकऱ्यांच्या माध्यमातून उतरले. टप्प्याटप्प्याने अजून हे आंदोलन तर आम्ही जोपर्यंत आम्हाला याचं शाश्वत पर्याय उत्तर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत सोडणार नाही आहे. आणि याही पुढे आम्ही या ठिकाणी मग गिरीश महाजन असो यांचा चेहरा, यांचा पर्दाफाश करू आम्ही की हे खरोखर शेतकऱ्यांची मुलं आहे का, आणि असतील अरे द्या, तुम्हाला लोकांनी निवडून दिलं आहे, या शेतकऱ्यांनी तुम्हाला जबाबदारी दिली आहे, गोरगरिबांच्या आशीर्वादाने तुम्ही त्या ठिकाणी मंत्री, आमदार, दूध संघाचे चेअरमन झालेले आहेत, तुम्ही यांना सगळ्यांना न्याय द्या. आणि जर न्याय देऊ शकत नसाल तर खुर्च्या खाली करा, अन्यथा या सगळ्या संदर्भात महाविकास आघाडी आता लोकांमध्ये पण जाईल आणि आंदोलनाचाही त्या ठिकाणी मार्ग स्वीकारेल.